नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. विद्यमान तालुका दंडाधिकारी नांदुरा यांच्या विरुद्ध नांदुरा पोलीस स्टेशनला तक्रारीची नोंद. तक्रारकर्ता श्री संभाजी शंकरराव खैरवाड, राहणार मारतडा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यांचा तक्रार अर्ज दिनांक 6/9/2025ला रजिस्टर पोस्टाद्वारे नांदुरा पोलीस स्टेशनला प्राप्त. बनावट व खोट्या जात वैधता प्रमाणपत्राद्वारे शासकीय नोकरी मिळवल्याप्रकरणी श्री अजितराव बाळकृष्ण जंगम, तालुका दंडाधिकारी, तहसील कार्यालय नांदुरा यांच्यावर गुन्हा नोंद करण्याबाबत तक्रारीमध्ये नमूद. सदर तक्रार प्रतिलिपी माननीय गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा आणि माननीय पोलीस विभागीय अधिकारी यांना उचित कार्यवाही तथा माहितीस्तव सादर केल्याचे तक्रारीमध्ये नमूद. नांदुरा पोलीस स्टेशनचे तक्रारदाराला पत्र. तक्रारदाराचा अर्ज हा महसूल विभागाशी संबंधित, त्यामुळे तक्रारदाराने उचित व योग्य कारवाई कामी माननीय जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांच्याकडे अर्ज सादर करावा करिता केले अवगत. सविस्तर वृत्तांत असे की श्री अजितराव बाळकृष्ण जंगम, तहसीलदार नांदुरा यांचे वैधता प्रमाणपत्र विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती क्रमांक 2 कोल्हापूर समितीमधून दिनांक 5/8/2011 रोजी निर्गमित झालेले दिसते. सदरील वैधता प्रमाणपत्राच्या अनुषंगाने अभिलेख रोजनामा तपासले असता रोजनाम्यावर कॉलम क्रमांक 2 उमेदवाराचे शाळा सोडल्याचे दाखला, जात वेडा जंगम आहे. कॉलम 3 वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, त्यावर लिंगायत जंगम या जातीचा उल्लेख आहे आणि कॉलम 4 इतर पुराव्यामधील सख्खे चुलते यांचे जन्मनोंदणीवरील जात जंगम आहे. अर्थात उमेदवाराच्या शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्रावर वेडा जंगम जातीची नोंद आहे. ही जात SC अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये मोडते आणि वडिलांच्या शाळेच्या दाखल्यावरील जात लिंगायत जंगम आहे. सदरील जात OBC प्रवर्गामध्ये मोडते. यावरून वडिलांची जात वेगळी आणि मुलाची जात वेगळी या रोजनाम्यावरून स्पष्ट होत आहे. याशिवाय उमेदवाराचे वैधता प्रमाणपत्र वरील दिनांक 5/8/2011 आहे. सदरील तारखेच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाने शासनाचे सामाजिक न्याय विभागाचे शासन निर्णय दिनांक 14 मे 2010 सदरील शासन निर्णय अन्वये वैधता प्रमाणपत्रावर फक्त सदस्य सचिव यांची स्वाक्षरी असली पाहिजे. त्यांच्या स्वाक्षरीने निर्गमित केले पाहिजे. परंतु श्री अजितराव जंगम, तहसीलदार नांदुरा यांच्या वैधता प्रमाणपत्रावर सदस्य सचिव आणि अध्यक्ष या तिघांच्या स्वाक्षऱ्या आहेत. अर्थात हे बनावट प्रमाणपत्र तयार करतेवेळी शासन निर्णयाचा विचार केलेला दिसत नाही.
त्यांचे वैधता प्रमाणपत्र शासन निर्णयाचे भंग करून तयार केलेले असल्याचे समजते. म्हणून वैधता प्रमाणपत्र नियमबाह्य आहे. त्या अनुषंगाने तक्रारधारक श्री एस. एस. खैरवाड हे माहिती अधिकार कार्यकर्ते असून माहिती अधिकार कायद्याचे यशदा पुणे येथे प्रशिक्षण घेतले, प्रथम श्रेणीमधील प्रमाणपत्रधारक आहेत. त्यांनी माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा, माननीय पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन नांदुरा येथे तक्रार केली असता तक्रारधारक यांना सदरील तक्रार हे आमच्या पोलीस विभागाशी संबंधित नसून महसूल विभागाशी संबंधित आहे असे लेखी पत्र पाठवून तक्रारीची दखल घेण्यापासून प्रवृत्त झाले आहेत. जात वैधता प्रमाणपत्राच्या आधारे तहसीलदार पदावर नियुक्ती मिळवणारे श्री अजितराव बाळकृष्ण जंगम हे कोणाच्या वशिलेबाजीने आणि आर्थिक उलाढालीने नियुक्ती मिळवली आहे, याबाबत पोलिसांनी तपास करणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा असे अधिकारी सामाजिक हिताच्या दृष्टीने अत्यंत घातक आहेत, असे तक्रारधारक श्री एस. एस. खैरवाड यांचे म्हणणे आहे. Lekhani Shashtra न्यूजसाठी विदर्भ प्रदेश प्रतिनिधी श्री राहुल चोपडे यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.